नमस्कार मित्रांनो, A and V creation कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज जो मी धडा तुम्हाला वाचून दाखवणार आहे तो धडा इयत्ता सहावीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील आहे. या धड्याचे नाव अहमद भाई हे आहे. या धड्याचे लेखक चिंतामण त्र्यंबक खानोलकर हे आहेत. अहमदभाईंची दाढी सुरेख वाटते की सदा सर्व काळ त्या दाढीवर सकाळची कोमल किरणे पडलेली आहेत. एखाद्या दुर्मिळ दागिन्यासारखी ही दाढी अहमदभाईंना मिळाली. ही दाढी जर कदाचित कुणीतरी चोरून पळवली तर अहमदभाईंच्या व्यक्तित्वाची शान निघून जाईल. इतकेच नव्हे तर गावाचाही दिलदार रुबाब परागंदा होईल. अहमदभाईंचा पोशाखही तसाच, त्या दाढीची कळा दरबारी करणारा, गुंडा असलेली उंच लाल टोपी, सोन्याच्या बारीक काड्यांचा चष्मा, गुडघ्यापर्यंत रुळणारा लांब काळा कोट, त्या कोटाची बटणेही सोन्याच्या मुलाम्याची, सफेद शुभ्र सुरवार आणि रेशमी भरावाचे जोडे, हातात नेहमीच एक काळ्या पॉलिशची गुप्ती. वय पन्नाशीच्या पुढचे. अहमदभाई बरीच वर्ष आफ्रिकेला होते. अलीकडच्या काही वर्षात ते गावात आले. आपल्या जुन्या घरावर सुरेखशी माडी बांधून राहिले. या गृहस्थाला दोन गोष्टींचे तुफान वेड. एक गोष्ट गुलाबांची बाग. त्यांनी घरावर माडी चढवण्याच्या अगोदर घरासमोर मळ्यात हर तऱ्हेच्या गुलाबांची बाग उठवली. लाल, सफेद, पिवळे, वासाचे, बिनवासाचे, झुपकेदार अनेक जातींचे गुलाब त्यांनी आपल्या घरासमोर फुलवलेले आहेत. सुंदर दाढी असलेल्या या माणसाला हे गुलाबांचे वेड शोभून दिसते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अत्तर. अहमद भाई सांगतील, ऐसी चीज सिर्फ मेरे ही पास होती. आणि मग ते आपल्या लांब कोटाच्या कुठल्या तरी खिशातून एखादी कुपी बाहेर काढतील. एकटक त्या लहानशा वस्तूकडे पाहत राहतील आणि कुपी खिशात ठेवून देतील. तुम्ही मनगट पुढे कराल कदाचित, पण ते म्हणतील, भाई अत्तर कुपीतच ठेवावं, बाहेर पडलं की त्याची आबरू जाते. हो हो, आबरूही गेली पाहिजे, पण हे अत्तर फार आबरूदार आहे, ह्याची आबरू जाऊन चालणार नाही. कारण तुम्हास खोटं वाटेल, पण मी एकदा नेहरूंच्या मनगटाला अत्तर लावलंय. नका संशय घेऊ नका, सच है. पण काय सांगू बेटा, माझं अत्तर फिकं पडलं. नेहरूंचं मनगटच माझ्या अत्तराहून खुशबूदार होतं. ऐकणाऱ्याला ते कधीच खोटे वाटत नसे. नेहरूंना ज्या कुपीतले अत्तर त्यांनी लावले तीच ही कुपी.
पण एखाद्या वेळी हे अहमद भाई असा चमत्कारीपणा करतात की बोलून सोय नाही. गावातल्या कुठल्याही घरात अगदी प्रातःकाळी जातील आणि म्हणतील, सलाम सांगायला आलोय, ही गुलाबाची फुलं सगळ्या बायकांनी माळा आणि तुमच्या देवालाही घाला, खुदाला खूप आवडतील हो. ह्या अत्तराच्या कुप्या घ्या, आंघोळीच्या पाण्यात अत्तर टाका, अत्तरानं आंघोळ आनंद करा. अहमद भाई मग त्या घराला अगदी खुश करून चहा घेऊन निघून जातात. गणेश चतुर्थीच्या दिवशी गावाला अहमदभाईंची गुलाबांची बाग खुली असते. कित्येकांच्या घरी अहमद भाई गुलाबांची फुले घेऊन स्वतः जातात आणि आपल्या नोकराला बजावून ठेवतात. गावातल्या प्रत्येक घरी आपल्या बागेतले गुलाब पोचले पाहिजेत. बाग खुदाची आहे. अहमद भाई आपल्या गुलाबांच्या बागेत दिवसभर मग्न असतात. एखादे रोपटे एखाद्या दिवशी फुलले नाही तर ते संचित होतात. त्यांचा चेहरा त्या दिवशी उतरलेला असतो. कुणाच्या घरी लग्नकार्य निघाले की अहमद भाई सर्वांत पुढे हजर. ते वराला किंवा वधूला गुलाबांचा गुच्छ देऊन म्हणतात, बेटा इसमें खुशबू है, याची कसम घेऊन सुखाचा संसार कर. बेटा, जोडीदाराला गुलाबाच्या फुलांसारखा सांभाळ. का कोण जाणे, गुलाबाचा गुच्छ वधूवरांच्या हाती देताना अहमदभाईंचे डोळे भरून येतात, पण त्या अश्रूत आनंद असतो. दोन जीवांच्या नव्या संसाराबद्दल काही अपेक्षा असतात. हृदयात त्यांच्यासाठी आशीर्वाद भरून आलेला असतो. कधी कधी अहमद भाई लगबगीने गावात येतात. कशासाठी? त्यांच्या रेडिओवर अब्दुल करीम खाचे गायन लागलेले असते. ते इतरांनी ऐकावे हे सांगायला गावातल्या लोकांनी, अर्थातच गाण्यातल्या काही दर्दी मंडळींनी ते गायन आपल्या रेडिओवर तोपर्यंत ऐकलेले असते. ते लोक भाईंना म्हणतात, अरे अहमद भाई, तू तुझा रेडिओवर स्वस्थपणे गाणं ऐकायचं सोडून आम्हाला मुद्दाम सांगायला का आलास? आम्ही ते ऐकणारच. त्यावर अहमद भाई म्हणाले, ठीक आहे, कदाचित तुम्ही ऐकायला विसराल म्हणून आलो सांगायला. मित्रांनो, कसा वाटला हा धडा? असेच नवनवीन किंवा जुने मराठी धडे ऐकायचे असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.